माझा काही जाऊचा असा.
हा पोस्टर आहे आपला.
खंय जावचा?
काय जावचा, कुर्ल्याक की वेंगुर्ल्याक? हे असं आपल्याला कुर्ला टू वेंगुर्ल्याचा पास मिळालाय.
धन्य झालोय. ह्याच्या ब्लॉग मध्ये आज मी फायनली आलोय. माझा डेब्यू आहे ब्लॉग मध्ये.
मला खूप आनंद होतोय की आपण जे काही केलंय ते लोकांपर्यंत पोहोचतंय आणि लोकांनाही त्याचा आनंद मिळतोय. सिनेमा कसा आहे हे तुम्ही ठरवा.
एवढी सुंदर फिल्म, एवढे हे सगळे सुंदर कलाकार, लिखाण, दिग्दर्शन, संगीत.
यातली वाक्य सुद्धा मला आवडली. हवा बदलली की माणसं बी बदलली.
की खूपच छान, मला खूप कौतुक वाटतं.
लाखो तरुणांच्या मनातला राहिलेला जो पडलेला प्रश्न आहे, त्यांना उत्तर वाटलं होतं, सापडलं नाही, ते पिक्चरमध्ये सापडलंय मला.
तर ही जी आहे, म्हणजे मुलींना जी शहराचं आकर्षण जे याच्यामध्ये दाखवलं ते मलाही होतं तिथे आहे. त्यामुळे हे वास्तव दाखवल्याबद्दल खरं तर सर thank you. आणि नक्कीच ही फिल्म आम्ही सगळेजण सगळ्यांपर्यंत पोहोचू.
सुनील तावडे सर, जोरदार टाळ्या.
माका माका खंय जावचा असा? माका वेंगुर्ल्याक जावचा असा बाबा.
माका राजापूर पण जाऊचा असा.
खूप मनापासून वाटलं की हा जो कोकणातला आपल्या नाती आणि माती जपणारा जो पिक्चर आहे तो त्याने बघितलाच पाहिजे आणि माझ्याबरोबर बघितला पाहिजे.
कुर्ला टू. तर ह्या पिक्चरला जाण्याचं म्हणजे प्रीमियरला जाण्याचं महत्त्वाचं कारण तर काकूंनी कॉल केला ते आहेच, पण काकूंनी का कॉल केला? Because आपण कोकणातले आहोत आणि हा कोकणातला पिक्चर आहे, कोकणातल्या माणसांचा पिक्चर आहे. तशी कास्ट पण खूप चांगली आहे, तुम्हाला तिकडे गेल्यावरती कळेलच. आणि असा हा पिक्चर बनलेला आहे आपल्या कोकणातल्या मातीचा, तर तेच मजा येणार आहे बघायला. बघा तुम्ही पण व्लॉग तर बघताय तुम्ही, पिक्चर पण बघा, मजा येईल तुम्हाला. कसा दिसतोय मी? अरे सांगितले नाही यार तुम्ही लोकांनी, कमेंट तर करा यार. एकदम फुल डॅशिंग. आपण आलेलो आहे आत्ता रवींद्र नाट्यगृहाला, जे दादरला आहे प्रभादेवीमध्ये, आणि श्वेता मॅडम आपल्यासोबत आहेत, त्यांना पिकअप करून घेऊन आलो आपण. तर इकडे खूप सारे शोज केले, खूप म्हणजे खूप सारे. म्हणजे आम्ही माझ्या रुईया कॉलेजपासून ते आत्तापर्यंत खूप सारे म्हणजे मजा केली इथे या. आणि तेव्हा हे वेगळं होतं आणि आता हे ज्या लेवलला आहे ना यार, काय मजा येते बघताना, लार्ज वाटतं एकदम लार्ज. बघा ना तुम्हीच बघा, असं मस्त एकदम.
हा पोस्टर आहे आपला. तर ही जी आहे KurlatoVengurla लिहिलेलं आहेच, पण माती आणि नाती जोडणारा सिनेमा. ह्यांची जी टॅगलाईन आहे ना, हां, हे पण आवडलं. काय लिहिलंय? खै जावाचा. ए चिपळूणकर, काय बोलता येत नाही तुम्हाला लोकांना, काय नाही. तर खै जावाचा आणि खूप मस्त लिहिलं त्या, म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की कुर्ला टू वेंगुर्ला ती आहेच, पण माती आणि नाती जोडणारा सिनेमा खूप मस्त. मला पण जेव्हा त्या लोकांनी म्हणजे सोनाली काकूंनी मला जेव्हा व्हॉट्सॲपवरती इन्व्हिटेशन पाठवलं ना, ते मी दाखवतो मला काय पाठवलं. आणि त्यात ना एक टॅगलाईन आहे, एवढी मस्त आहे ना, ती खूप आवडली आहे मला. मी तुम्हाला दाखवतो. तर हे इन्व्हिटेशन आहे आपलं, करेक्ट. त्याच्यामध्ये हे लिहिलं ना, तुम्ही खास आहात त्यामुळे नक्की या. हे आवडलं मला आणि खूप आवडलं. Thank you, thank you so much काकू आणि काका, सुनील काका.
खंय जावचा?
काय जावचा, कुर्ल्याक की वेंगुर्ल्याक? <laughs> चला, हा का, हा सुरू. <laughs> आपल्या सोनाली काकू ताईला तर ओळखताच ना. हे असं आपल्याला कुर्ला टू वेंगुर्ल्याचा पास मिळालाय. हे पकड. त्यानंतर मस्त पेढा दिलाय फुल, आणि इकडेच एक छोटस चाफ्याचं फुल दिलंय. बघताय तुम्ही, खूप गोड स्वागत झालं. आणि त्यांनी विचारलं सुद्धा की इलाज चांगला वाटला, तर ते खूप आवडलं मला की बोलले आपल्या भाषेमध्ये बोलले ते, कोकणाच्या भाषेमध्ये बोलल्यावरती ना असं जवळचं वाटतं. आणि बघता तुम्ही हे असं लावलंय ना, खूप भारी वाटतं. आई शपथ,
आज मी धन्य झालोय.
हा.
ह्याच्या ब्लॉग मध्ये आज मी फायनली आलोय.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
माझा डेब्यू आहे ब्लॉग मध्ये. त्या हेअरकटच्या रील्स मध्ये जी रिॲक्शन रील्स असतात ना, त्याच्यातही नसतो ना. तो म्हणतात तू तर उचलणार नाही आणि तुला कशाला मी कॉल करू?
आई
तू असणार, तू नसून कसं चालेल?
नाही, पण डेब्यू जो झालेला आहे.
मला असं वाटतं की मला काही वर्षांपूर्वी फिल्मफेअर मिळाला होता आणि जेव्हा मला फिल्मफेअर मिळाला होता तेव्हा मला खूप आनंद झाला होता.
हा.
त्याच लेवलला कदाचित त्याच्यापेक्षा जास्त अभिमान मला आज वाटतोय.
हा. बास.
आनंद तर मी मोजू नाही शकत, पण मला अभिमान वाटतोय या ब्लॉगमध्ये मी एंटर झालोय.
हा.
आणि मी नवीन जॉब घेतलेला आहे.
Thank you so much. खूप खूप आभार मानतो श्वेता आणि प्रथमेश. आज ह्या व्हिडिओमध्ये
आई शपथ,
मी आहे.
कॅमेरामॅन के साथ.
हे आवडलं, हे आवडलं यार दादा, यार दादा खरंच भारी आहे. काय पण thank you, thank you so much. म्हणजे आज एक ऍक्टिंग करतो ना तो, आई शपथ काय बोलला दादा, खतरनाक. Thank you so much, thank you so much. तू एवढा बोललास तेच बस झालं.
मी प्रथमेश बोलतो.
मला खूप आनंद होतोय की आपण जे काही केलंय ते लोकांपर्यंत पोहोचतंय आणि लोकांनाही त्याचा आनंद मिळतोय. सिनेमा कसा आहे हे तुम्ही ठरवा, अगदी प्रांजळपणे, प्रामाणिकपणे. सिनेमाबद्दल मी काही बोलणार नाही, कारण प्रत्येक रसिक प्रेक्षकाची अभिरुची वेगळी असते, टेस्ट वेगळी असते. त्यामुळे सिनेमा.
मस्त मस्त. अरे हे आवडले. मी स्वतः आता मध्यांतर म्हणजे इंटरव्हल झालाय आणि काय सांगू तुम्हाला, म्हणजे मला कळलंच नाही कधी मूवी संप, म्हणजे असं इंटरव्हल झालाय आणि काय असं सुरू आहे. एवढं फ्रेश मटेरियल आहे ना सगळं, प्रॉपर त्यांचे शॉर्ट्स घ्या, परत काय स्टोरी लाईन, तिकडची माणसांची जी, आता मी गणपतीला गावी जाऊन आलोय आणि मला तिकडची एवढी आठवण येते ना, काय सांगू तुम्हाला, म्हणजे लिटरली 2 वीक काहीतरी झालेत, पण मला खरंच हा जो पिक्चर आहे ना, खरं बोलतोय, म्हणजे आत्ताच मी इंटरव्ह्यू मध्ये सांगतो मला, हा बघा प्रत्येक कोकणी माणसाने, मालवणी माणसाने, कोकणातल्या प्रत्येकाने आणि म्हणजे बाहेरच्या लोकांनी पण, इव्हन प्रत्येकाला गावची एक आठवण येईल. आणि खरंच सांगतो मजा येईल तुम्हाला बघताना, म्हणजे काय सांगू तुम्हाला. आणि एवढे फ्रेश जोक्स आहेत, खूप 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 म्हणजे खूप खूप फ्रेश मूवी आहे, मजा आली, मजा येते, खूप धमाल येते. बघा आता इकडे थोडंसं आम्ही हे करतो, परत जाऊया आपण, अर्धा मूवी बाकी आहे अजून आपला, जाऊया. Correct correct.
एवढी सुंदर फिल्म, एवढे हे सगळे सुंदर कलाकार, लिखाण, दिग्दर्शन, संगीत.
विनंतीवरून यावं लागलं. म्हटलं माहिती नाही कसं आहे पिक्चर, मी खरं तेच बोलते म्हणजे. पण ज्या वेळेला मी बघायला लागले, पहिलं दिसलं ते कोकणचं सौंदर्य. त्या कोकणच्या सौंदर्यामध्ये जी माणसं त्यात काम करत होती ती तिकडचीच वाटली. प्रल्हाद तर एक्झॅक्ट तिकडचा होता. मी त्याच्या कानात बोलले पण. आणि याच्यात मला वाटलंच की प्रत्येक मुलीला वाटतं की आपल्याला शहरातला नवरा पाहिजे, मुंबईतला नवरा पाहिजे, पण त्या मुंबईतलं दुःख काय आहे ते तिथे गेल्याशिवाय कळत नाही. त्या बाळाला घेऊन जाताना ते होतंय ते मला पण खूप वाईट वाटलं त्याला घेऊन जाताना, की इतकी सगळी प्रेम करणारी असताना त्या छोट्या बाळाला ती घेऊन जाते. आणि मी म्हटलं हिनी परत यायला पाहिजे, म्हणजे मला पिक्चर माहीत नव्हता पण हिनी परत यायला पाहिजे असं. पण जेव्हा काही काही मुली असतात त्यांना खरं कळतं की प्रेम काय आहे, हे या सिनेमाने दाखवलं की मोठ्या मोठ्याला भुलू नका, साधेपणातला साधेपणा काय आहे तो ओळखा आणि तसं प्रेमाने नांदा. यातली वाक्य सुद्धा मला आवडली. हवा बदलली की माणसं बी बदलली. नाही बाई, जा तू जा, तुझा संसार आहे, मग ते कुर्ला असो नाही तर वेंगुर्ला. वाक्य लक्षात राहील. खूप छान, खूप छान. म्हणजे शेवट मला इथे टच झाला.
माणसं इतकी खरी दिसत होती की खूपच छान. मला खूप कौतुक वाटतं. हा सिनेमा खरंच अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. Thank you.
Yes.
लाखो तरुणांच्या मनातला राहिलेला जो पडलेला प्रश्न आहे त्यांना उत्तर वाटलं होतं, सापडलं नाही, ते ही पिक्चरमध्ये सापडलंय. मला असं वाटतंय प्रत्येक गावागावात आहे एक सिनेमाचं काहीतरी म्हणणं असावं आणि ते असतंच. पण नेहमीच आपण बघतो एक विलन असतो, एक हिरो असतो, नंतर मारामारी होते वगैरे. त्याच्या पलीकडे कितीतरी महाराष्ट्राचं प्रतिनिधी करणारा हा आत्ताचा सिनेमा आहे. असा बऱ्याच राज्यांमध्ये मराठीचा आपला सूर सापडत नव्हता, तो ह्या सिनेमानं सूर सापडला असं वाटतं मला.
वा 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 वा.
आता सुद्धा मी कोकणामधूनच आलेलो आहे, अलिबागहूनच आलेलो आहे आणि गेले 14 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष मुंबईमध्ये काम केलं तरी पण राहायला मात्र अलिबागचंच माझ्या वडिलांचं घर आहे.
माझा पत्ता तोच असतो. रात्री किती पण वाजता पॅकअप झालं तरी पण अलिबागचा तो रस्ता दिसायला लागतो, कारण खरंच कोकण ते कोकण आहे आपलं लक्षात घ्या.
त्याच्यामुळे मालवणीत बोलतोय, मालवणी फिल्म होती, पण ह्या खराच भयान वास्तव असा, म्हणजे आज कितीतरी माझे मित्र असं ज्यांची लग्न जमत नाही त्यांच्यासाठी आम्ही मुलगी बघतो, म्हणजे माकाच सांगतात गो तू कोणतरी बघ आमच्यासाठी, आता तुझी कोण मैत्रीण असतात तर. तर ही जी आहे म्हणजे मुलींना जी शहराचं आकर्षण जे याच्यामध्ये दाखवलं ते मलाही होतं. मीही तशाच ह्याने शहरात आले. शहरात आल्यानंतर जेव्हा मी परत घरी गेले तेव्हा माझ्या बाबांनी मला एकच सांगितलं होतं, बघा गावात राहायचा विचार असाल तर तो ठेवू नको, गावात राहिलंस तर तुका मान गावाचो नाही. आणि तेव्हा मला असं आलं की अरे बापरे, म्हणजे आता मला परत शहराकडे जावं लागतंय. त्यामुळे हे शहराचं आकर्षण, लग्न न जमणं हे अजूनही तिथे आहे. त्यामुळे हे वास्तव दाखवल्याबद्दल खरं तर सर thank you. आणि नक्कीच ही फिल्म आम्ही सगळेजण सगळ्यांपर्यंत पोहोचू.
नक्की नक्की नक्की.
सुनील तावडे सर, जोरदार टाळ्या. या तीन जणांसाठी खूप जोरात टाळ्या वाजवा. अमेय परब, शेखर बेटकर आणि अनघा राणे. कोणाला कोणाला विश्वास नाही बसणार की यांनी पहिल्यांदा काम केलंय. काय आउटस्टँडिंग काम केलंय.
चित्रपट बघतोय आणि 6 वेळा रडलो. आणि हा चित्रपट जेव्हा मी पाहिला, माझ्या असं लक्षात आलं की मी 25 वर्ष जे काम करतोय आणि जे मी इतकं ओरडून सांगतोय लोकांना, गावाकडे चला, जमिनी विकू नका, हे सगळं 2 तासात यांनी सांगितलंय.
वा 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 वा.
खरं तर नाती आणि माती यातलं जे आहे रिलेशन ते सांगणारा एक सुंदर सिनेमा आहे. आणि जितक्या वेळा बघा तेवढ्या वेळा भरून येतं. म्हणजे आपलं गाव आठवतं प्रत्येकाला, तो वास आपल्याला जाणवतो, काही ठिकाणी पोर्ट्रेट असं वाटतं. तर खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात जास्त म्हणजे मी असा आयुष्यात माणूस नाही बघितला की जो एका खांदी घेऊन त्यांनी हे अख्खं मोठं उभं केलं. म्हणजे मला जेव्हा भेटले आणि म्हणाले की माझ्याकडे पैसे नाही आहे आणि मला 200 थिएटर 150ला लावायचं आहे, तेव्हा मी आणि ऋषी मागे
ऋषी इकडे या जरा.
त्याचं महत्व आहे तिथे हे कसा सिनेमा पुढे नेऊ शकतात चळवळ, आणि आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि एक एक्झाम्पल आहे की एक जर माणूस मनापासून काही ठरवेल तर तो सगळं जग बदलू शकतो. Thank you.
क्षेत्रामधला नाहीये, मला काही चालेल ते कळतं. I am into public mob psychology since last 35 years, since age of my 16. हा पिक्चर चालणार कारण मी सामान्य माणूस, मला भावला ना, मग माझ्यासारख्या सगळ्या सामान्य माणसाला भावणार. आणि
ताई आज भेटली बाबा, ताई आज भेटली. गणपती नंतर आता भेटले ताई डायरेक्ट.
गणपती, अरे हो यार.
तेच बोलतो तुला, महासंगम.
आयुष्य हे
चुलीवर बस बस.
कढईतले
कांदे पोहे. माका माका काही जाऊचा असा, माका वेंगुर्ला जाऊचा असा बाबा.
माका राजापूर पण जाऊचा असा, माका विलेज जाऊचा असा.
खूप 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 भारी आहे, खूप भारी. मला वाटलं होतं पहिलं काम आहे असं काहीतरी आणि खरं. मी तर ओळखलंच नाही पाठी बघितलं.
अरे तेव्हा खूप लहान होता.
तू कुठली म्हणजे मूळची?
मी देवगडची.
देवगड.
राणे.
हेअरस्टाईल वगैरे पण नाही केलेली, ब्लो ड्राय एकदम जे टिपिकल करतात ना, आणि ते रिअल वाटलंय.
Literally. पहिली एंट्री अजून आठवते मला.
हॅलो, मी सोनाली तावडे.
खूप भारी.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
ही मुलगी.
नमस्कार.
आणि खूप छान काम केलं. म्हणजे तुला ओळखता आलं नाही मला.
मला मजा आली.
हा, मला पण मी खाली ओळखलंच नाही.
आपल्या गावाला पण मुलगी असेल त्याला बघायला.
खूप छान.
पण नाही, अमेझिंग, खूप धमाल आली.
खरंच खरंच खूप भारी.
ते काय ते तो सीन आम्ही इतका एन्जॉय केला.
तो तर आम्ही शिट्ट्या वाजवत होतो.
आम्ही 2 मिनिटं असे होतो, "ओ, अरे हे काय चेंज!" आणि तो पहिलाच जे असं झटकला ना, कमाल कमाल. म्हणजे खूप भारी, खूप भारी. खरंच खरंच पहिलं काम वाटलं होतं. Hats off, hats off.
सगळ्यांची कामं सुंदर.
त्या सहजतेने आणि ज्या ज्या गोष्टींमध्ये होत ना, आपल्याला इथे खरंच वाटतं, म्हणजे ऑनेस्टली. आणि खूप बेसिक गोष्टी आहेत त्या, पण त्या बेसिक गोष्टी सगळ्यात जास्त चांगल्या प्रकारे.
तुमच्यामुळे काहीतरी वेगळं बघायला मिळालं.
अरे बापरे.
आणि साधं हा.
कंप्लीट वेडा आहे कोकणात.
वेडा आहे.
मी आत्ता गणपतीला जाऊन आलो, मला असं वाटलं मी ऍक्च्युली तिकडे ते जसा होता.
सीन होता ना, ते आम्ही मेलो. कारण काय, हे आई करतेच करते. तुम्ही तिकडे काही डिस्कशन करा, ते येऊन बोलणार की माझं फोकस आहे.
मी 15 वर्ष जातोय कोकणात, कार्यशाळा आणि हे सगळं. त्यामुळे ती माणसं तिथं, मी मुंबईकर हा, मला तिथे बोलवलं की इथे कार्यशाळा घ्या. आमच्यावर एक फिल्म बनवली गुड फादर डॉक्युमेंटरी, आणि मग ती कुणीतरी पाहिली कोकणात, ते म्हणाले अहो इथे करा काय. मग तो प्रवास तसा माझा सुरू झाला. तिथलं टॅलेंट हेरणं, त्यांना मुंबईत दोन घरं घेऊन भाड्यानं राहतात ते, त्यांना ग्रुमिंग करणं. आता तो आपला होता आर्ट डिरेक्टर.
गाणी पण मला इतकी आवडली. आम्ही नुसतं घराघरा
आम्ही खरंच खरंच रडत होतो, रडत होतो.
गुरुची मी म्हणून बरं झालं नाही बोलत.
आणि मला ते इतकं आवडलं, मध्येच गाणं थांबतं.
हा हा स्पेस आणि ते बाहेर पाठचे आवाज ऐकायला येतात सगळे.
स्पॉटीफायवर आहे, स्पॉटीफायवर आहे, गाण्यावर आहे सगळी गाणी.
Definitely thank you.
अरे thank you, तुम्ही वेळ काढून आलात त्याबद्दल
thank you. मला अशा सिनेमामध्ये
आणि मी बोललो माहिती की मला, मी अविनाशला म्हणालो, मी ना मला ना पहिल्यांदा असं असे ना मी जलन झाली आहे मला की अरे आपण का नाही होत या फिल्मचा भाग आणि आपण का ह्याच्यात नाही, कारण खूप कमी याच्या फिल्ममध्ये असं वाटतं की we should be part of this film. पण ह्याच्यात जेन्युनली असं वाटतं, म्हणजे मला खरंच वाटतं की कुठे ना कुठे, not just an actor असं काही नाही, पण कुठल्या ना कुठल्या तरी पार्टमध्ये या फिल्मचा भाग होणं खूप गरजेचं आहे. तर आम्ही उलटा नेपोटिझम खेळतोय, म्हणजे बाबती फिल्म आहे.
केलं. आज काल मला सोनाली काकूंनी कॉल केला आणि त्यांनी फक्त सांगितलं की प्रथमेश, प्रीमियरला असं असं आहे, यायचंय आणि तुला आवडेल. तर मला वाटलं खरंच काय वेगळं आहे का, पण त्यांनी खरंच एक लाईन बोलली मला की कोकणातला पिक्चर आहे, तू नक्की ये, आपल्या मातीतला पिक्चर आहे. तर मला एवढं आवडलं ना, आई शपथ, म्हणजे मी खरंच खाली जेव्हा मी होतो थिएटरच्या, मला नव्हतं वाटलं की असा मूवी असेल आणि तो मूवी खरंच काकूंनी मला दाखवला. म्हणजे मी खरंच त्यांचे ना एक एक बोलतात ना, त्यांचं एक माझ्यावरती हे पडलंय, कर्ज पडलं असं झालं लिटरली. त्यांनी एवढं मनापासून मला बोलवलं आणि मला म्हणजे शब्द नाही तसं झालं. मला लिटरली एवढं भारी वाटतंय ना हा मूवी बघून. आणि माका तर वेंगुर्ल्याक जाऊचा असा.
माझा मुलगाच आहे हा, आमचा पप्प्या, लाडका पप्प्या. आणि मला खूप कौतुक आहे त्याचं, त्याच्या कामाचं, त्याच्या मेहनतीचं आणि त्याचं जे कोकणावरचं प्रेम आहे ना, हॅट्स ऑफ. आणि तो ज्या प्रेमाने कोकणात जातो, बाप्पावरचं प्रेम, कोकणावरचं प्रेम ते दिसून येतं. आणि मला खूप मनापासून वाटलं की हा जो कोकणातला आपल्या नाती आणि माती जपणारा जो पिक्चर आहे तो त्याने बघितलाच पाहिजे आणि माझ्याबरोबर बघितला पाहिजे आणि त्याने सगळ्यांना सांगावं की हा पिक्चर बघा. आणि मी सगळ्यांना आवाहन करते की खरंच आपल्या अगदी खूप आपल्या हृदयाजवळचा पिक्चर आहे हा आपल्या कोकणाचा आणि विषय खूप सुंदर आहे, तुम्ही सगळ्यांनी बघा.
बघा.
आणि
प्लीज नक्की. आणि काकांनी जे काम केलंय ना, म्हणजे काका लिटरली असं वाटतं कोकणात आमच्यावर बसलेत. ते ज्या जागा तुम्ही बघा आणि मला एवढं आवडेल ना, म्हणजे खरंच काकू thank you परत एकदा, खरंच तुम्ही.
Thank you आणि तू आलास त्याबद्दल thank you.
नाही नाही नाही, नाही, खरंच, खरंच. आणि त्या प्रत्येकाशी ओळख करून देताना पण की हा कोरिओग्राफर आहे, एवढा रिस्पेक्ट आणि एवढं प्रेम ना, लिटरली त्या खरंच मी काय बोलू यांच्याबद्दल, असं झालं.
खूप छान.
Thank you so much बस. आणि तेच.
तू आल्याबद्दल तुला thank you.
<laughs> चला, bye bye bye.
Okay, Bye.
Movie कमाल, धमाल आणि असं वाटलं ना, म्हणजे हे प्रवीणची लाईन आहे पण मी ढापणार आहे कारण का ऑफकोर्स I can. तो असं त्या कोकणातलं काही कॉन्टेंट बघितल्यानंतर मला सांगतो की असं कॉन्टेंट वाटतं की असं वाटतं की त्या वाटेवरून चाललोय, छान गडद जंगलात चाललोय, छान वारा आहे, छान घर, समुद्र आहे, अशी गोष्ट आहे.
खरंच.
सो ऍक्च्युली इतकी सॉफ्ट आणि काय म्हणतात, हवेशीर गोष्ट आहे ना की पूर्ण असं भरून आलंय आम्हाला.
आणि ताई आणि माझं खूप वेळा असं झाला मूवीमध्ये, सिनेमॅटिक शॉट किती मस्त आहे.
आणि
अरे हो, काय सुंदर आहे. म्हणजे जिकडे जिकडे वाटत होतं ना तिकडे. आणि प्रवीणदा, तुला खरंच मिस केला आम्ही खूप खूप म्हणजे खूप, खरंच.
खूप मिस केलं प्रवीण तुला. म्हणजे खरं म्हणजे असं झालं की यार हे त्याची फिल्म होती बघायची, तर आम्ही परत जाणार, आम्ही खूप वेळा बघणार ही फिल्म, थिएटरमध्ये बघणार आहे. आणि याची गाणी पण इतकी सुंदर आहेत की आता माझ्या डोक्यात आलं आपण गाणी करायची.
गाणी करायची, गाणी करायची सुरू झालं. आणि आता कुठे आलो आपण ताई, काय वाटतं तुला?
आता मला कालवण भात, तळलेली तुकडी आणि कोकमाचं तिवळ आणि झोप, आणि लवकर झोप कारण का उद्या ऑफिस आहे.
ते झालं वीक डेला हे आम्हाला आता खायचंय. आम्ही आता शोधतो हॉटेल फटाफट, चला.
हा हे भूक लागली यार, फोटो नंतर काढूया का आपण? मला आई चल ना, भूक लागली, हिला फोटो काढायचे.
Thank you so much, thank you so much. तुम्ही आला, तुम्ही एवढं तुमचं काम असं बघितलं तुमच्यामुळे. काय सांगतो, तो बाकी आहे तुझ्या पोरगा आहे. ते हे जे बोलतात ना इथेच मी संपतो, इथे इकडे इकडे संपला. मुलगा बोलल्यावरती ना असं नाही, लाडका पोरगा आहे, गुणी पोरगा आहे. Thank you. प्रत्येक स्टोरी बघत असतात प्रत्येक वेळी आणि मला अप्रिशिएट करत असतात कामाबद्दल. तुमच्याकडून खरंच शिकलो खूप काय काय. Thank you so much.
Kurla to.
तर असा हा आपला प्रीमियर झाला आहे आजचा आणि खूप धमाल आली आहे. तर जास्त काही बोलणार नाही because एवढा तुम्ही व्लॉग बघितला असेल, त्यामध्ये खूप काही बोललेत लोक. तर तेच बोलीन मी, हा नाती माती जोडणारा जो सिनेमा आहे हा तुम्ही जाऊन नक्की बघा आणि त्यांना खूप जास्त प्रेम द्या. बस ह्याचा मिनी व्लॉग पण तुम्ही इंस्टाग्रामवर बघू शकता माझ्या, खूप धमाल येणार त्याच्यामध्ये पण. बस एवढंच. आणि Me Prathamesh Boltoy या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर सगळं तुम्ही करताच, ते करत राहा आणि कमेंट पण करा. आणि लास्ट टाईम परत एकदा सोनाल काकू, सुनील काका, thank you so much. आणि अंकिता ताई, शुभंकर दा तर आहेतच. चला मग, बाय बाय.